भुजलधारामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तरी एक आपण इथं येऊन एक हे आपले सचिन शिंदे आपले मित्र यांना एक पॉईंट देण्यासाठी आपण विहिरीचा एक पॉईंट आणि बोरचा एक काढून दिलेला आहे. तरी पण आपण समजा आता ते कधी घेतात ते विचारू आपण त्यांना, पॉईंट कधी घेणार.
आता हे विहिरीचा पॉईंट ते एक आठ दहा दिव आठ दिवसानंतर होणारच आहे आपला.
हां,
आणि बोरचा पॉईंट नंतर त्याच्यानंतर आठ दिवसांनी होईल. समजा एक महिन्याच्या आतमध्ये हे पॉईंट काढणार आहेत आपण सगळे.
ठीक आहे. तुमचं नाव आहे सर?
सचिन प्रकाश शिंदे, बाबळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
ठीक आहे. रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हा पॉईंट दिलेला होता आणि ह्या पॉईंटचं सेंटर एक विहिरीच्या साईडला पाच फुटावर सेंटर राहिलेला असून विहीर ही आपली पॉईंटच्या बाजूला घेण्यात आलेली आहे. कारण इथं काय झालेलं आहे, आपला पॉईंट ह्या वड्यामध्ये सेंटरला येत होता, तरी पण हे वडा म्हणजे ह्या दोघा दोन शेतकऱ्याच्या दोघांमध्ये असल्यामुळे त्यांचा तंटा झाला. विहीर तिथून वीस फूट गेली आणि विहीरमध्येच इकडं सोडण्यात आली दहा फूट. त्यामुळं विहिरीचा पॉईंट येऊ आपल्या ह्या साईड समजा ह्या साईडच्या ह्या पायपाकड्या साईडच्या ज्या येणाऱ्या लाईन आहेत त्या आपल्या विहिरीमध्ये आलेल्या नाहीत. त्यामुळं आपल्या विहिरीला जे अपेक्षा पूर्ण पाणी लागणार होतं तर ते थोडंसं क हे झालेलं आहे, तरी पण पाणी बऱ्यापैकी लागलेलं आहे. तुम्हाला दाखवतो.
जास्त नाही, पाच सहा.
विहीर आपली कंप्लीट झालेली आहे. रात्री मशीन गेलेली आहे, तरी पण आपण आज दुसरा पॉईंट इथं पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे हा पॉईंट पाहून आपल्याला दुसरा एक पॉईंट विहिरीचा आलेला आहे इथे यांच्यामार्फत. तरी पण आपण यांना शेतकऱ्यांना विचारू की बाबा तुम्ही आपण जे पॉईंट दिलतात त्यावरती समजा यांचं समाधानकारक पाणी लागलेलं आहे का, किंवा आणखी काय आपल्या ज्या थोड्या त्रुटी याच्यामध्ये काय झालं तर थोडंसं सेंटर पॉईंट आपला आतमध्ये घेता आलेला नाही. सेंटर पॉईंट विहिरीच्या पलीकडे साईडला राहिलेला आहे. विहीर अर्धी विहीर आपली इकडं दुसऱ्या साईडला आलेली आहे. आणि काय झालेलं आहे, आपण जो सेंटर पॉईंट सांगितला होता तर एक विहीर आपल्या सेंटर पॉईंटच्या अर्ध्या साईडमध्येच आलेली आहे आणि अर्ध्या साईडलाच पाणी आणि इकडं जी समजा वेळ तर अर्धी साईड जी विहीर अलीकडे आलेली आहे त्यामध्ये खडकात पण बदल आहे आणि इकडून पाणी पण लागलेलं नाही. तरी बी आपण एक शेतकरी आपले मित्र आहेत, त्यांचं काय मनोगत आहे समजा मुलाखत एक थोडक्यात घेण्याचा आपण प्रयत्न करू. तुमचं नाव सांगा.
तर मी सचिन प्रकाश शिंदे, राहणार बाबळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. या सरांकडून पॉईंट बघितला होता मी, तर त्यांनी मला सेंटर एक काढून दिलेलं होतं. तर त्या सेंटरच्या ते सेंटर आपल्याला कडीसला सुद्धा घेता आलेलं नाही आहे. ते ते सेंटर आपल्याला थोडं ब साईडलाच राहिलं, तर एक फुटाने त्या सेंटरच्या बी एक फुटाने बाहेर हिर घेतलेली आहे आपण. तरीसुद्धा आम्हाला थोडं समाधानकारक म्हणजे चांगल्या प्रकारचं पाणी लागलेलं आहे.